प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या भीमेस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, काल महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे पत्रकारांशी औपचारिक गप्पा मारत होते आणि पत्रकारांनी त्यांना प्रश्न जेव्हा विचारला की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांची युती होईल का, ती कधी होईल, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतील का, अशा विषयाचा तो प्रश्न यावर उद्धव ठाकरे म्हणाले की महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये जे आहे तो निर्णय होईल. आणि ह्या प्रश्नावरती समाज माध्यमातून राजकीय वर्तुळामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या. पत्रकारांनी त्यांचं वृत्तांकन करत असताना हे दोन भाऊ एकत्र आल्यानंतर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, त्याच्यामध्ये ह्या युतीला यश मिळेल आणि जी महायुती आहे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील, त्या महायुतीचा पराभव हे दोन बंधू करतील, अशा पद्धतीचं कयास, अशा पद्धतीचं भाकीत, अशा पद्धतीचे सुतोवाच हे वार्तांकन करणारे पत्रकार करत होते. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनामध्ये काय आहे यावर आता हे राजकीय नेते गांभीर्याने विचार करू लागलेले आहेत, हे नसं थोडकं. मित्रांनो, महाराष्ट्रातलं राजकारण गेले दोन तीन वर्षामध्ये कुठल्या वळणावर गेलंय, काय स्थित्यंतर झाली ही आपल्या सर्वांना माहीत आहे. पक्षाची फाटाफूट झाली, तुटातूट झाली, आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन शकलं झाली, त्याचबरोबर शिवसेनेची दोन शकलं झाली आणि बघितलं आपण आयराम गयाराम कशा पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारणामध्ये काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि अशा पार्श्वभूमीवर लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल आपण बघितले आणि आता होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि विशेषत्वानं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सत्ता मिळवण्यासाठी पुन्हा शिवसेनेला त्या ठिकाणी सत्ता हवी आहे आणि महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेना आणि शिवसेना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आपल्या अस्तित्वासाठी संघर्ष करत आहे आणि आपलं राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी ठाकरे ब्रँड हा जिवंत ठेवण्यासाठी ही संभाव्य युती होईल असे सुतोवाच, असे कयास राजकीय वर्तुळामध्ये व्यक्त होतात. जे पत्रकार आहेत ते जाणीवपूर्वक तसं वार्ता वार्तांकन करतात. हल्ली कुठल्या पत्रकारांनी काय लिहायचं, काय बोलायचं हे सुद्धा त्यांचे जे आका आहेत, राजकीय पोशिंदे आहेत, हे ठरवत असतात. म्हणून बरेचसे सुपारीबाज जे पत्रकार असतात ते त्यांची बोली ही एकाच विषयाच्या अनुषंगानं ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण असेल किंवा कुठलंही राजकारण असेल आणि विशेषत्वानं आता ह्या दोन तीन वर्षाच्या पक्ष पक्षांतराच्या पक्षफुटीच्या पार्श्वभूमीवर राजकारण भावनिक पातळीवर नेलं जात आहे आणि महाराष्ट्राच्या पुढच्या ज्या समस्या आहेत याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, रोजगारांचे प्रश्न असतील, अनेक समस्या ह्या आवासून उभ्या आहेत, परंतु त्याकडे दुर्लक्ष करायचं आणि इथल्या सत्ताधाऱ्यांना, इथल्या राजकीय पक्षांना, इथल्या पुढाऱ्यांना सध्याचे काय प्रश्न आहेत, जनतेच्या काय भावभावना आहेत, त्यांची काय मागणी आहे याकडे यांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी पत्रकारांनी प्रयत्न केले पाहिजेत. परंतु हल्ली सर्वच राजकारण हे भावनेच्या पातळीवर नेऊन लोकांना त्याच्या भोवती गुंतवून ठेवायचं, अशा पद्धतीचा प्रयत्न हा सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतो. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन बंधू जरी असले तरी त्यांचा राजकीय पक्ष वेगवेगळा आहे. त्यांची आयडिओलॉजी, विचारधारा ही जरी साम्य असली तरी त्यांची कामाची पद्धत ही वेगवेगळी आहे. आणि ह्या दोन्ही भावांची राजकीय महत्त्वाकांक्षा असेल किंवा त्यांची कार्यपद्धती असेल ही सुद्धा वेगवेगळी आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये काय आहे याचा कानोसा सर्व सत्ताधारी पक्षांनी आणि नेत्यांनी घ्यावा. महाराष्ट्रामध्ये अनेक भीषण समस्या आहेत, पाणी टंचाई आहे आणि अवकाळी पावसामुळे कशा पद्धतीने पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांचे पंचनामे झालेले नाहीत, नुकसान भरपाई मिळालेली नाही, बेरोजगार वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे आणि अशा समस्या समस्याने ग्रस्त झालेला हा आपला महाराष्ट्र, त्याच्या मनामध्ये काय आहे, जनतेच्या भावना काय आहेत, ह्या ह्या सर्व पुढाऱ्यांना समजून घेतल्या पाहिजे. विशेषत्वाने मला त्या पत्रकारांच्या संदर्भात आश्चर्य वाटतं की ह्या सर्व प्रश्न यावर प्रश्न विचारण्याऐवजी केवळ आणि केवळ हल्लीचे पत्रकार राजकीय विषयावरच प्रश्न विचारले जातात आणि ते प्रश्न आणि उत्तरं ही एका प्रकारे मॅनेज केल्यासारखे असतात. तू मारल्यासारखं कर आणि मी रडल्यासारखं करतो अशी जी म्हण आहे ना, तशाच पद्धतीचे हे प्रश्न असतात. मित्रांनो, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात काय आहे हे उद्धव साहेबांनी राज ठाकरेंच्या कानामध्ये सांगावं आणि ह्या विषयाच्या अनुषंगानं सर्वच राजकीय पुढारी, नेते, मंत्री यांनी समस्याग्रस्त असलेला आपला जो महाराष्ट्र आहे, आज लाडक्या बहिणींना पैसे मिळत नाही आहेत, विलंब होतोय, हे आपण पाहतोय. कशा पद्धतीने इतर विभागाचा निधी हा वळवला जातोय, भ्रष्टाचाराची प्रकरणं आपण पाहतोय, राजकारणाचं गुन्हेगारीकरण होतंय. आणि मग हे सर्व असताना दोन बंधू एकत्र येणं हा एकच भावनिक प्रश्न महाराष्ट्रा पुढे राहिलेला आहे का? याच्यापेक्षा याच्यापेक्षा महत्त्वाचा प्रश्न काय असेल असं पत्रकारांना वाटत नाही का? म्हणून मित्रांनो, महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये काय आहे हे सर्व क्षेत्रातल्या लोकांनी आणि विशेषत्वानं ह्या राजकारण्यांनी गांभीर्यानं समजून घ्यावं असं मला असं माझं आव्हान आहे. मित्रांनो, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्यांनी आपली जबाबदारी आणि कर्तव्यनिष्ठता ही प्रामाणिकपणे बजावली पाहिजे. आणि कालचा जो मुद्दा आहे तो मुद्दा भावनिकरित्या रंगवला जातो, जाणीवपूर्वक रंगवला जातो आणि राजकारण, सत्ताकारण, त्यातनं सत्ता, सत्तेतनं पैसा, संपत्ती यावरच हे सर्व वर्तुळ पूर्ण होतंय. आजच्या व्हिडिओच्या निमित्ताने मला महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आव्हान करायचं आहे, तुमच्या मनाचा कानोसा हा कोणी घेत नाही, तुमच्या मनातलं कोणी समजून घेत नाही. केवळ तुमचं नाव घ्यायचं आणि भावनिक राजकारण करायचं असाच प्रयत्न सर्वत्र होतोय. आपण जागृत राहा. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं तुमच्या भावभावना जाणणारा उमेदवार, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, जो तुमच्या मनातल्या भावना जाणेल त्या उमेदवाराला आपण भरघोस मताने निवडून द्या. परंतु अशा पद्धतीच्या कुठल्याही कुणाच्याही कसल्याही भावनिक राजकीय षडयंत्राला आपण बळी पडू नका असं विनम्र आवाहन करतो. मित्रांनो, या संदर्भात आपली काय मतं आहेत, आपल्या काय भावभावना आहेत, आपल्या प्रेक्षकांच्या मनामध्ये काय आहे हे जसं मी बोलून दाखवतो तसं आपल्या मनात काय आहे आपण कमेंट्स बॉक्समध्ये आपलं मत प्रदर्शित करावं. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीचे रोखठोक सडेतोड व्हिडिओ मी सातत्याने बनवत असतो आणि महाराष्ट्राच्या जनतेचं जनतेचं खऱ्या अर्थानं त्यांच्या भावभावना, त्यांच्या मनामध्ये काय आहे हे बोलून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करतो. तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.